मंगरूळपीर येथे निळ्या पाखरांची निळी सलामी. मंगरुळपीर Vishwakalyan News network. मंगरूळपीर येथे रविवारी चौदा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी भारतीय राज्य घटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे तेहतीसाव्या जयंती निमित्त स्थानिक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याला अभिवादन करण्यासाठी भीम सागर उसळला होता. यावेळी आंबेडकरी अनुयायांसह सर्वच राजकीय पक्ष तथा सर्व जाती धर्माच्या मान्यवरांनी पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. याप्रसंगी समता सैनिक दलाचे नंदकिशोर मनवर आणि सैनिक व महिला सैनिक तसेच समता सैनिक दलाचे विभागीय कमांडर गोपाल लबडे यांचेसह समता सैनिक दलाच्या सैनिकांनी भीमजयंती दिनी निळ्या पाखरांची निळी सलामी दिली. जीवरक्षक रक्तदाता ग्रुप बहुउद्देशीय संस्था मंगरुळपीर व इमर्जन्सी ब्लड डोनेशन ग्रुपच्या माध्यमातून रक्तदान शिबिराचे आयोजन केले होते. सायंकाळी पंचशील नगर, मठमोहल्ला, अशोक नगर, प्रशिक नगर शहापूर, एकता नगर शहापूर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर डेरे सोसायटी, नवीन सोनखास, मंगलधाम येथील डीजे धुमाल, बैंजो वाजत गाजत मिरवणुकीने येऊन आंबेडकरी अनुयायी यांनी प्रचंड मोठ्या संख्येने अभिवादन केले.